सातपूर शहरातील अशोकनगर भागातील विश्वासनगर परिसरातील श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त श्री संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या आशीर्वादाने तसेच पवार संकुल येथील रहिवाशांच्या व श्रीकृष्ण कलाक्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या सहकार्याने अखंड हरिणाम सप्ताह तसेच सामूहिक ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. सर्वात प्रथम रात्री 12 वाजता श्रीकृष्ण जन्माचा आनंद व्यक्त करत पालखी सोहळा उत्साहात संपन्न झाला. या सप्ताहामध्ये हरिभक्त परायण भगवान माऊली त्र्यंबकेश्वर महंत श्री एकनाथ महाराज महाजन, हरिभक्त परायण सुभाष महाराज जाधव, हरिभक्त परायण अण्णासाहेब महाराज आहेर, हरिभक्त परायण पंडित गुरुजी सिडको, हरिभक्त परायण संदीप खकाळे, हरिभक्त परायण पांडुरंग महाराज मोरे, हरिभक्त परायण संपत महाराज धोंडगे, हरिभक्त परायण साहेबराव काका मंडळ, हरिभक्त परायण भागवताचार्य माणिकजी बनकर, हरिभक्त परायण सुनील महाराज पाटील, हरिभक्त परायण मुकुंद महाराज कुलकर्णी, हरिभक्त परायण श्री पुंडलिक काका देव्हारे, हरिभक्त परायण श्री कैलास घुगे, हरिभक्त परायण भीमा नागरे, हरिभक्त परायण लहू महाराज अहिरे, हरिभक्त परायण नितीन महाराज सोनवणे, आप्पा मोरे, दिगंबर किरकाडे आदी उपस्थित होते. यावेळी हरिभक्त परायण लहू महाराज अहिरे आणि श्रीमंत सुभाष महाराज जाधव यांचे भव्य कीर्तन पार पडले. आमदार सीमाताई हिरे, माजी सभागृह नेते दिनकर पाटील, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, सातपूर वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर, सार्थक नागरे आदी मान्यवरांचा मंडळाच्या वतीने यथोचित शाल व श्रीफळ देऊन सत्कार झाला. विशेष म्हणजे एकूण 75 महिला पारायणाला बसल्या होत्या. मंडळाच्या वतीने गेल्या 18 वर्षापासून हे धार्मिक कार्य अखंडितपणे सुरू आहे. या कार्यक्रमात भाविकांनी महाप्रसादाचाही आस्वाद घेतला. या प्रसंगी पवार संकुलाचे संस्थापक अध्यक्ष तानाजी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पवार संकुलातील नागरिकांनी तसेच महिला भजनी मंडळातील भाविकांनी अथक परिश्रम घेतले.
देव खाली. तिला असं वाटतं काय करावं आता, कस काय चालावं, सगळ्या ठिकाणी देव भरून उरलेला आहे. हो, कहा पगडारू देखे अनेरा, कुठं पाय ठेवू, देखा तो सबही घेरा, काना रे मनमोहन लाला, सबही विसरू देखे गोपाल. तुकोबाराय त्या टायमाला वेळेला एकमेकाचे गाराणेच गाराणे देवा.
गवळणी गाराणे सांगती यशोदेसी, गवळणी गाराणे दही दूध सांगुनिया परणी.
तुझी दूर बोलवाजे लाडका दही दूध घेऊन जायच्या आणि देवाला पाहिल्यानंतर ते विसरून जायचं. दही घ्या दही बरं, भगवान परमात्म्याने एकदा बासरी वाजवली ना गवळण. आहारे सावळिया
सोहळा श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी आयोजित करतो. आपल्या या पवार संकुलमधील सर्व लोकांनी एकत्र येऊन व एकजुटीने येऊन आपल्याला लोकवर्गणी देऊन आपण हा सप्ताह पार करतो. आता हे करण्याचा उद्देश काय? यावेळेस वैयक्तिक कोणाचा फायदा नाहीये, तर तो आपल्या घरातील असलेल्या मुलांना चांगले संस्कार प्राप्त व्हावा, त्यांना संस्कृती चांगली प्राप्त व्हावा, ही परंपरा कायमची पुढे चालावा, यासाठी आपण हा या ठिकाणी सप्ताह करतोय. सनातन धर्म, सनातन धर्मापासून सत्ययुगातून कृतयुगातून आलेला हा सनातन धर्म आहे. या सनातन धर्मामध्ये एकच वैशिष्ट्य आहे, तो लोकांवरती दया करा, माया करा, संकटामध्ये एकमेकाला मदत करा, असं या ठिकाणी सनातन धर्माचं वैशिष्ट्य आहे. आणि तो सनातन धर्म म्हणजे आपला हिंदू धर्म, आणि आपण आपल्या हिंदू धर्माचं काय सत्य आहे ते सत्य काय हमेशा पुढे चाललं पाहिजे. अशी आपण सर्व माझ्या महिलांना, माझ्या भगिनींना विनंती आहे का आपले असलेल्या घरातील मुलावरती संस्कार चांगले ठेवावा आणि कोणत्याही धार्मिक कार्यक्रम, आध्यात्मिक कार्यक्रम या ठिकाणी लहान मुलांना घेऊन त्यांना मार्गदर्शन योग्य करावा, म्हणजे पुढे आपल्याला म्हातारपणामध्ये कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही आणि ते आपल्याला आपला सांभाळ केल्याशिवाय राहणार नाही, याची आपण काळजी घ्यावा. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
या आपल्या गीतेमध्ये आहे आणि तो सारांश माऊलीने आपल्याला प्रसाधनाच्या माध्यमातून आपल्या या ठिकाणी दिलेला आहे. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. अजून काही सूचना आहेत खरं तर.
माझ्या महिला भगिनींना सूचना आहे, पाणी अर्पण करण्यासाठी येतात त्यावेळेस आपण छानसे साडी ड्रेस घालून आलं पाहिजे. जे माझे बंधू आहेत त्यांनाही विनंती आहे की कोणी नाही, त्यांना गुडघ्यांचा त्रास आहे, पण गेल्या 7 दिवसापासून अविरतपणे ते या ठिकाणी आहेत आणि खरी ही ऊर्जा त्या सप्त्याच्या माध्यमातून आहे. आपल्या सर्वांना नाना म्हटले की आता पुढचा सप्ताह असं वाटतं की एक दिवसाचा करावा, पण मी तुमच्या सर्वांना साक्षी देऊन या ठिकाणी सांगतो की नाना तुम्ही फक्त पाठीमागे आमच्या बरोबर खंबीरपणे उभे राहा. हा सप्ताह, हा यज्ञ यापुढे अशाच पद्धतीने मोठ्या स्वरूपात होत राहील. माझ्या तोंडून कळत न कळत जर काही चुकीचं आलं असेल ते माझ्या ध्वनीचा दोष समजतो. जे आहे ते कृष्णार्पण एवढं मी या ठिकाणी बोलतो. खरं तर मी खूप नशिबान आहे की मी नानांच्या पोटी जन्म घेतला आणि मी नशिबान आहे की मी आपल्या सर्वांच्या या ठिकाणी मी बोलतो आहे. ते पळवे मामा आहेत, आमचे वाघ दादा आहेत, पवार दादा आहेत, केलं त्यांच्या पुढे लहानचा मोठा आम्ही झालो. ते आमचे बाबा हरिभक्त परायण महंत सुभाषजी महाराज, सर्वच महंत संत वादक मंडळी या ठिकाणी श्रोते आणि जेही या कार्यक्रमाला सहभाग देत असतात, देणगी स्वरूपात देत असतात, शारीरिक श्रमाच्या रूपाने देत असतात, अन्नदानाच्या स्वरूपात देत असतात, त्या सर्वांचे मी मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय श्रीकृष्ण.
आज कार्यक्रम
निमित्ताने म्हणजे आज श्रीकृष्ण जन्म उत्सव पवार संकुल गेल्या 18 वर्षापासून या ठिकाणी पवार संकुलमध्ये साजरा होतो आहे. हे पवार संकुल म्हणजे आमच्या पवार नानांनी हे बांधलेलं आहे, हे nagar तयार केलेलं आहे. त्या ठिकाणी भगवान कृष्णाचे मंदिर स्थापन करून गेल्या 18 वर्षापासून या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि जन्माष्टमीचा कार्यक्रम भरभरून भरगच अशा स्वरूपात होतो. या कार्यक्रमासाठी आज हरिभक्तपरायण लहुमार आहिरे यांचं कीर्तन झालं. उद्या हरिभक्तपरायण महंत श्री सुभाष महाराज जाधव यांचं काल्याचे कीर्तन होऊन या महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. गेल्या 18 वर्षापासून पवार संकुल श्रीकृष्ण कला क्रीडा मंडळ आणि याचे संस्थापक अध्यक्ष तानाजी दगडू पवार आदी करून सर्व समिती, सर्व रहिवासी, सर्व पवार संकुल रहिवासी यांनी सर्वांनी खूप सहकार्य केलेलं आहे. माता भगिनी, बाल गोपाल रहिवासी अन्नदान, वस्त्रदान अशा अनेक दानाच्या प्रकारातून सर्व लहान मुलांना बालसंस्कार लावल्यापासून, सर्व साक्षरता मोहीम गाजवल्यापासून निरोगी निर्व्यसन राहण्यापर्यंत या कार्यक्रमाचं प्रबोधन आहे. या ठिकाणी कार्यक्रमाचा रूपरेषा इथे थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेल्या 18 वर्षापासून सतत या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह जन्माष्टमीच्या निमित्तानं या ठिकाणी साजरा होत असतो. आम्ही बऱ्याच दिवसापासून या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतो. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे परिसरातील सर्व भाविकगण एकमेकातले मतभेद विसरून सर्वजण एकत्र येतात. मोठ्या गुण्या गोविंदानं 8 दिवस सर्वजण एकत्र येऊन हा कार्यक्रम आपला कार्यक्रम समजून सर्वजण इथं सहकार्य करतात.
श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा श्रीकृष्ण मंदिरामध्ये संपन्न होत असताना गेल्या 18 वर्षापासून तानाजीराव पवार त्यांचं सर्व मंडळ या ठिकाणी अखंड हरिनाम सप्त्याचं नियोजन करून अतिशय सुंदर असं वातावरण आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम तानाजीराव पवार करतात. या ठिकाणी महादेव मंदिराची सुद्धा स्थापना त्यांनी केलेली आहे. आपणा सर्वांना गोकुळाष्टमीच्या शुभेच्छा. या अखंड हरिनाम सप्त्यानिमित्त आपण सर्वजण आलात. मलाही तानाजीरावांनी बोलवलं त्याबद्दल मंडळाचा मी आभारी आहे आणि त्यांना या सप्त्यासाठी माझ्याकडून 5000 रुपये मी देणगी देत आहे. फक्त ती संध्याकाळी देईल अनिल गडाकर. सगळ्यांना रामकृष्ण हरी. सर्वांनाच बसलेल्यांना, उभे आहेत त्यांना, घरी गेले त्यांना, सगळ्यांना रामकृष्ण हरी. चला.
अविरत चालू ठेवावा आणि यापुढे फक्त आमच्या मागे बळ म्हणून उभं राहावं त्यांनी आणि आम्ही त्यांची बाकी काही अपेक्षा करत नाहीये. त्यांचं जरी वय झालं तरी पण फक्त बळ म्हणून आमच्या मागे उभं राहावं आणि हा असा अखंड अविरत चालू असावा हा सप्ताह, एवढीच माझी सर्वांना विनंती आहे. आणि कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
आपले जे मुलं आहेत ते संस्कृतीशील झाले पाहिजेत. ते संस्कृतीशील झाले तर आपले पुढे धर्म टिकल आणि आपलं राष्ट्र टिकल, या भावनेने आपण हा कार्यक्रम इथं करत असतो. दरवर्षी हा कार्यक्रम असतो. आपले महिला मंडळ असतात सोबत, हे दररोज इथं भगवंताची पूजा पाठ करत असतात. समोर आपण आता मंदिर बनवलेलं आहे महादेवाचं, श्री कृष्णेश्वर महादेव मंदिर, तिथं पण येताना पूजा होत असते. तरी सर्व भाविकांना या गोपालकालाच्या दिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
Star 24 Fast News Siddharth Lokhande, Nashik.